जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ebullient Academyमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण येणारी जी पोलीस भरती आहे 2024मध्ये काही दिवसांनी होणार आहे, पेपरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या चालू घडामोडी आज आपण आपल्या अकॅडमीतर्फे घेऊन आलेलो आहे, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे आणि या व्हिडिओचा तुम्हाला 100% फायदा होईल असं मी तुम्हाला सांगतो आणि नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा आता प्रश्न बघू आपण. पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा सिल्वर पॉपलेटचे सर्वात जास्त कुठे आढळतो? म्हणजे महाराष्ट्र राज्याचा जो राज्य मासा आहे सिल्वर पॉपलेट, तो सर्वात जास्त कुठे आढळतो? याचं जे अचूक उत्तर आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये याची काय आहे पैदास जास्त आहे. तसंच मुंबईचा किनारा येथे सुद्धा हा मासा आढळतो, पण सर्वात जास्त याचा जो आढळ आहे हा पालघर <clears throat> जिल्ह्यामध्ये आढळते हा मासा. तसंच अधिक याचं स्पष्टीकरण बघितलं आपण तर हा महाराष्ट्र राज्यानं राज्यमासा घोषित केलेला आहे आणि याचं कारण असं की हा नामशेष होण्याच्या मार्गाला आलेला आहे आणि त्याच्यामुळे या माशाची किंमत काय आहे खूप जास्त महाग आहे आणि आपण हा मासा बऱ्याच वेळा बघितलेलाच आहे. नंतरचा प्रश्न क्रमांक 2 पहा. प्रश्न क्रमांक 2 या स्वरूपाचा आहे, महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव कोणते आहे? याचं जे अचूक उत्तर आहे कोणतं आहे? धुमाळवाडी. कोणतं आहे? धुमाळवाडी. आता धुमाळवाडी हे जे गाव आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर सातारा जिल्ह्यामध्ये येते, बरोबर आहे. महाराष्ट्रातील हे जे फळाचे गाव आहे पहिलं, हे धुमाळवाडी या जिल्ह्यामध्ये, धुमाळवाडी हे गाव आहे आणि हे सातारा जिल्ह्यामध्ये येते. तसंच सातारा जिल्ह्यातले अधिक इतर काही महत्त्वाचे जे गावं आहे, तसंच पहिलं पुस्तकाचं गाव हे सातारा जिल्ह्यातीलच आहे आणि ते आहे भिल्लार. ते कोणतं आहे? भिल्लार. तालुका कोणता आहे ते? महाबळेश्वर. तसंच फुलपाखराचे गाव, तसंच फुलपाखराचे गाव कोणतं आहे? सातारा जिल्ह्यातीलच आहे. महादरे हे सातारा जिल्ह्यातीलच पहिलं फुलपाखराचं गाव आहे. तसंच पहिलं मधाचं गाव सातारा जिल्ह्यातील मधाचं गाव कोणतं आहे? माघर. हे सुद्धा तालुका महाबळेश्वर इथंच येते. तसंच नाचणीचे गाव, तसेच नाचणीचे गाव कोणतं आहे? कुसबी. हे सुद्धा तालुका जावळी सातारा जिल्ह्यामध्येच येते. आणि फळाचं गाव आपल्याला माहीतच आहे धुमाळवाडी. कोणत्या तालुक्यामध्ये येते धुमाळवाडी? हे फलटण तालुक्यामध्ये येते. समजलं? आता यानंतरचा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, नॉर्मन बोरलॉंग पुरस्कार 2023 कोणाला मिळाला?
कोणाला मिळाला नॉर्मन बोरलाग पुरस्कार? हा डॉक्टर स्वाती नाईक यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? हा कृषी या क्षेत्रामध्ये दिला जातो. समजलं? आता प्रश्न क्रमांक 4 बघा. प्रश्न क्रमांक 4 या स्वरूपाचा आहे. युनेस्कोची जागतिक स्थळाच्या वारसा यादीत भारतातील किती स्थळांचा समावेश आहे? 2023च्या नुसार 2 स्थळे आहे. यामध्ये किती स्थळे आहे? 2 स्थळे आहे 2023मध्ये. पाहता आता ही जी 2023ची जी यादी घोषित करण्यात आली यामध्ये भारतातले 2 स्थळांचा उल्लेख आहे आणि ही जी फेरी होती ही 45वी फेरी होती. समजलं? आणि कुठले 2 स्थळं आहे ते? एक आहे शांतिनिकेतन, यांचं संस्थापक माहीतच आहे आपल्याला, देवेंद्रनाथ टागोर, बरोबर आहे. देवेंद्रनाथ टागोर यांनी हे शांतिनिकेतनची काय केली आहे? स्थापना केलेली आहे. आणि याचा विस्तार जो आहे रवींद्रनाथ टागोर यांनी केलेला आहे. आणि कुठं आहे हे? बोलपूर, वीरभूम, पश्चिम बंगाल या ठिकाणी हे आपल्याला शांतिनिकेतन स्थापन झालेलं दिसते. आणि शांतिनिकेतनची स्थापना कधीची आहे? 1863ची ही स्थापना आहे. समजलं? 1863ला शांतिनिकेतन आश्रम म्हणून सुरुवात झाली आणि 1921ला शांतिनिकेतन विश्वविद्यालय स्थापन झाले आणि 1951मध्ये केंद्रीय विद्यापीठ म्हणून ते घोषित करण्यात आलं. समजलं? आता यानंतरचा प्रश्न पहा. नंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 5, जपान या देशाच्या चांद्रयान मोहिमेचे नाव काय आहे? काय आहे या चांद्रयान मोहिमेचे नाव? स्लिम. स्लिम हे काय आहे? जपान या देशाच्या चांद्रयान मोहिमेचं नाव आहे. नंतरचा प्रश्न बघा, यशोभूमी हे सेंटर कुठे स्थापन करण्यात आले आहे? यशोभूमी हे सेंटर कुठे स्थापित करण्यात आले आहे? तर द्वारका, दिल्लीमध्ये हे स्थापन करण्यात आलेलं आहे. नंतर पहा, statue of oneness. Statue of oneness कुठे आहे? ओंकारेश्वर. कुठे आहे? ओंकारेश्वर. आणि हे ओंकारेश्वर कुठे आहे? मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. समजलं? यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 9 बघा, केंद्र सरकारच्या नवभारत साक्षरता अभियान कोणत्या वयोगटातील लोकांसाठी आहे? केंद्र सरकारचा जो नवभारत साक्षरता अभियान चालू केला आहे ते कोणत्या वयोगटातील लोकांसाठी आहे? तो वयोगट आहे 15 ते 35 वयोगट. समजलं? प्रश्न क्रमांक 10 पहा, आशिया कप 2023मध्ये सर्वाधिक धावा कोणी काढल्या? त्याचं नाव आहे शुभमन गिल यानं सर्वाधिक धावा हा आशिया कप 2023मध्ये काढलेले आहे. यानंतरचा प्रश्न पहा, पहा, प्रश्न क्रमांक 11वा बघा. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि CEO पदी यांची निवड करण्यात आली आहे. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि तसंच CEO सुद्धा म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर या दोनही पदावर एकाच व्यक्तीची निवड करण्यात आली आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा आहे, कारण दोनही पदं एकाच व्यक्तीकडे आलेले आहे, म्हणून परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांचं नाव काय आहे? जया वर्मा सिन्हा. नंतर पहा प्रश्न क्रमांक 12 पहा. 43वी आशियान शिखर परिषद 2023 कुठे पार पडली? 43वी आशियान शिखर परिषद 2023 कुठे पार पडली? तर जकार्ता, इंडोनेशिया या ठिकाणी पार पडली. प्रश्न क्रमांक 13वा बघा. गर्भपाताला घटनात्मक अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता? तो देश कोणता आहे? फ्रान्स. समजलं? यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 14वा बघा. प्रश्न क्रमांक 14 या स्वरूपाचा आहे. केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षस्थानी कोणाची निवड केली आहे? त्यांचं नाव आहे डॉक्टर अरविंद पनगारिया. समजलं? 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? डॉक्टर अरविंद पनगारिया. प्रश्न क्रमांक 15वा बघा. प्रश्न क्रमांक 15वा असा आहे, 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धेत पदतालिकेत भारताचे कितवे स्थान आहे? कोणते स्थान होते? तर चौथे स्थान होते. महत्त्वाचा प्रश्न आहे, भारताचा चौथा क्रमांक यामध्ये होता. प्रश्न क्रमांक 16 बघा. देशातील पहिले पाणथळ शहर कोणते बनले आहे? देशातील पहिले पाणथळ शहर कोणते बनले आहे? तर उदयपूर, राजस्थान. पाणथळ म्हणजे काय? ज्या ठिकाणी दलदलीचा प्रदेश असते ते क्षेत्र म्हणजे पाणथळ क्षेत्र. समजलं? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17वा. निंबाळकर समिती कशा संदर्भात आहे? कशा संदर्भात आहे निंबाळकर समिती नेमलेली आहे? स्पर्धा परीक्षेतील पेपरफुटी आणि व गैरप्रकार या संदर्भात ही निंबाळकर समिती आहे, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 18वा पहा. सुदर्शन सेतू पूल हा कोणत्या राष्ट्रीय महामार्गाचा भाग आहे? सुदर्शन सेतू हा पूल कोणत्या राष्ट्रीय महामार्गाचा भाग आहे? तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 51. यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 19 पहा. प्रश्न क्रमांक 19 असा आहे, गर्भपाताला घटनात्मक अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? फ्रान्स. हा प्रश्न पुन्हा रिपीट झालेला आहे, आपण या अगोदर डिस्कस केला आहे हा प्रश्न. प्रश्न क्रमांक 20 पहा. Four star of destiny, four star of destiny हे कोणाचे आत्मचरित्र आहे? फोर स्टार ऑफ डेस्टनी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? एम नरवणे. तुम्हाला माहीतच आहे कोण होते तर एम नरवणे, बरोबर आहे. पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती होते.
जे सैन्य दलाचे काय झाले होते? प्रमुख झाले होते. प्रश्न क्रमांक 21 पहा, ऑपरेशन सोलकी कोणत्या देशाने राबविले आहे? ऑपरेशन सोलकी कोणत्या देशाने राबविले आहे? कोणता देश? तर आपल्या भारत देशानं. यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 22 पहा, सूर्यकिरण हा संयुक्त सैन्य युद्ध सराव कोणत्या दोन देशांमध्ये होतो? सूर्यकिरण हा संयुक्त सैन्य युद्ध सराव हा भारत आणि नेपाळ या दोन देशांमध्ये होत असतो. प्रश्न क्रमांक 23 पहा, मंगळ ग्रहावर मार्स रोवर चालवणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? मंगळ ग्रहावर मार्स रोवर चालवणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर डॉक्टर अक्षता कृष्णमूर्ती ह्या बनलेल्या आहे. मंगळ ग्रहावर जो मार्स रोवर उतरवला होता तो इथून कंट्रोल करून त्या मंगळ ग्रहावर चालवला, तर ते कोण आहे? डॉक्टर अक्षता कृष्णमूर्ती. यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 24 पहा, ग्राममंच हा प्रयोग कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? ग्राममंच हा प्रयोग कोणत्या मंत्रालयाने चालू केला आहे? तर पंचायती राज मंत्रालय यांनी हा चालू केलेला आहे. शेवटचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 25, मुख्यमंत्री वृक्षसंपदा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मुख्यमंत्री वृक्षसंपदा ही योजना कोणत्या राज्याने चालू केली आहे? तर छत्तीसगड या राज्याने चालू केलेली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहे पोलीस भरती जी येणारी काही महिन्यामध्ये होणार आहे, या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचे प्रश्न होते आणि हे येण्याची काय आहे शक्यता आहे. आणि अशाच प्रकारचे प्रश्न अधिक पुन्हा याचा पार्ट 2 सुद्धा येणार आणि नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत किंवा तुमच्या फ्रेंड्सपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.